Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
शहापूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सन्मान, वृषाली महिला सामाजिक संस्थेचा स्तुत्य उपक्रम. सालाबादप्रमाणे यंदाही वृषाली महिला सामाजिक संस्थेचा सांस्कृतिक आनंद मेळावा व तालुक्यातील विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सन्मान सोहळा तावडेनगर शहापूर इथं अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या भव्य कार्यक्रमात महिलांनी सामूहिक नृत्य सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी तालुक्यातील प्रसिद्ध भजनी गायिका, निवेदक, हरिपाठ मंडळ, भजनी गुरुवर्य, समाजाला दिशा देणारी व्यक्तिमत्व, परिवर्तन घडवणाऱ्या विधवा महिला यांचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट गायिका जिज्ञासा वरकुटे, तनुजा शिंगोळे, अचल घरत, कार्तिकी घावट, रिया वेखंडे, सुजाता वेखंडे, पवित्रा कशिवले, निकिता म्हाळुंगे, सपना भोईर, नम्रता म्हाळुंगे, जुली गोडसे या प्रसिद्ध गायिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. बाळकृष्ण पाटेकर, संतोष जाधव, सुदाम चौधरी, सुरेश घरत, प्रशांत चौधरी, धनंजय घरत, धीरज शिर्के, दर्शन पवार, निलेश जाधव, ओमकार वरकुटे, युवराज सोनारे, जयेंद्र फरडे, रिकी खाडे या रत्नांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्याताई वेखंडे व दत्ताशेठ ठाकरे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शंकर खाडे, राजू भेरे, विद्याताई वेखंडे, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, अपर्णाताई खाडे, पुष्पलता प्रकाश पाटील, प्रियांका बरोरा यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या भव्य कार्यक्रमाचं आयोजन सुरेश पाटील, वृषाली पाटील, शिवाजी सोनारे, संगीता सोनारे यासह वृषाली मंचाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केलं होतं.
जीव भाव बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. जीव भाव करावा विठ्ठल, जीव भाव. झाली बाण धनगरीना, खंडोबाची कारभारीना, झाली बाण धनगरीना. जागुनिया दिन रात.
मनात जागुनिया दिन रात पार्वतीचा ठेवा हा पूर्ण पुण्याईचा. योग जीवाशी शिवाचा देव खंडोबा नावाचा. तोच अधिनाथ त्याला चावली जगी.
रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग.
हे सुंदरा, बायाला कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.